Donald Trump आणि Narendra Modi यांच्या मैत्रीचे किस्से जगभरात सांगितले जायचे. दोघांच्या गळाभेटी, मोदींसाठी अमेरिकेत झालेला हाऊडी मोदी हा भव्य कार्यक्रम, तर donald trump यांच्या स्वागतासाठी गुजरातमध्ये झालेला नमस्ते ट्रम्प कार्यक्रम, हे सगळं दोघांची मैत्री दाखवणारं होतं. भारताला यातून काही फायदा झाला असेल तर तो व्यापार वाढवता आला, पण donald trump यांची मैत्री अचानक दुश्मनीमध्ये बदलायला लागली आहे हे सांगणाऱ्या काही घटना घडायला लागल्यात आणि त्यामागे कारणही तशीच आहेत. donald trump यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं युद्ध आपण थांबवलं असल्याचं परस्पर जाहीर करून टाकलं आणि नंतर युटर्नही घ्यावा लागला. याशिवाय ॲपलने भारतात आयफोनची निर्मिती करू नये असा सल्लाही donald trump यांनी दिला. donald trump यांचे गेल्या काही दिवसातले निर्णय पाहता हे त्यांच्या मोदींसोबतच्या मैत्रीला न शोभणारं आहे असंच दिसतं. अणुबॉम्ब असलेल्या दोन देशांचं युद्ध रोखून आपण शांततेच्या नोबेल पुरस्काराचे मानकरी आहोत हे सांगण्याचा डाव तर उधळलाच, शिवाय मोदींनी नको तिथे नाक खुपसल्यामुळे जे सुनावलंय त्यामुळे ट्रम्प यांचा इगो कसा दुखावलाय तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story dot com. हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबवर क्लिक करा आणि फेसबुकवर आम्हाला फॉलो करा. donald trump यांची राष्ट्राध्यक्ष पदाची ही दुसरी टर्म आहे आणि यानंतर त्यांना राष्ट्राध्यक्ष होण्याची परत संधी मिळणार नाही, कारण अमेरिकन घटनेच्या नियमानुसार एका व्यक्तीला फक्त दोनच वेळा राष्ट्राध्यक्ष होता येतं. donald trump यांनी त्यांच्या पहिल्या कार्यकाळात इस्रायल आणि सौदी अरेबिया यांचे संबंध सुधारण्यासाठी प्रयत्न केले, पण इस्रायल हमास युद्धानंतर याचा फार फरक पडलाय असं दिसत नाही. ट्रम्प यांनी त्यांची पहिली टर्म संपता संपता एक गोष्ट केली होती, ती म्हणजे उत्तर कोरियाचा दौरा त्यांनी केला. ते उत्तर कोरियाचा दौरा करणारे पहिलेच राष्ट्राध्यक्ष ठरले होते. उत्तर कोरियाला अणुबॉम्बपासून दूर ठेवण्यावर त्यांनी भर दिला, पण donald trump यांचा हा प्रयत्न फेल गेला, कारण उत्तर कोरियाने अणुबॉम्ब हस्तांतरणासाठी स्पष्ट नकार दिला. इथे जे क्रेडिट घ्यायचं होतं ते मिळालं नाही आणि त्यानंतरच्या निवडणुकीत ट्रम्प यांचा पराभवही झाला. दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर donald trump यांच्याकडे पुन्हा एकदा स्वतःचं नेतृत्व सिद्ध करण्याची पहिली संधी चालून आली ती भारत आणि पाकिस्तान यांच्या संघर्षात. दोन्ही देशात लष्करी संघर्ष सुरू झाला आणि donald trump यांनी परस्पर जाहीर करून टाकलं की रात्रभर झालेल्या दीर्घ चर्चेनंतर भारत आणि पाकिस्तान यांनी युद्धविरामाचा निर्णय घेतला. पण त्यानंतर काही वेळातच परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद झाली. त्यात स्पष्ट करण्यात आलं की पाकिस्तानच्या डीजीएमओचा पहिला फोन आला आणि त्यानंतर युद्धविरामाचा निर्णय घेण्यात आला. या तिसऱ्या देशाचा काहीही संबंध नाही. परराष्ट्र मंत्रालयाने ही कणखर भूमिका घेतली आणि पंतप्रधान मोदी यांनीही जेव्हा देशाला संबोधित केलं तेव्हाही donald trump यांना तोंडावर पाडलं. ट्रम्प यांनी तयारी दाखवली होती की मी काश्मीर प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्यायला तयार आहे, पण मोदींनी स्पष्ट केलं की आता चर्चा होईल तर फक्त दहशतवाद आणि पीओके म्हणजेच पाकव्याप्त काश्मीरवरच. donald trump यांच्यासाठी एक चपराक होती. अखेर ट्रम्प यांना स्पष्टीकरण द्यावं लागलं की मी मध्यस्थी केलीच नाही, फक्त मदत केली. यानंतर donald trump यांचा इगो प्रचंड दुखावला गेला. एकीकडे पाकिस्तानने या मध्यस्थीचं स्वागत केलं आणि donald trump यांचं कौतुकही केलं, पण भारताने donald trump किंवा अमेरिका यांचा साधा उल्लेखही केला नाही. उल्लेख सोडा, पण काश्मीर प्रश्न तिसऱ्या देशाची लुडबुड खपवून घेतली जाणार नाही ही थेट भूमिकाच भारताने घेतली. खरं तर donald trump यांची ही शेवटची टर्म आहे आणि त्यांना आपण कसं जगातलं सर्वोत्कृष्ट नेतृत्व आहोत हे सिद्ध करायचंय. पण भारताने न झुकता थेट सुनावलं आणि तेच ट्रम्प यांच्या जिव्हारी लागलं. दुसरी गोष्ट म्हणजे युद्ध झाल्यानंतर पाकिस्तानचा पराभव हा अटळ दिसत होता. या पराभवानंतर मोदींची जी प्रतिमा होणार होती ती जगव्यापी नेतृत्व अशी होणार होती, जी donald trump यांच्या निर्विवाद नेतृत्व होण्यातला एक अडसरही ठरू शकला असता. यात अमेरिकेसाठी आणखी एक अवघड जागेतलं दुखणं होतं, ते म्हणजे भारताकडून एफ सिक्स्टीन हे लढाऊ विमान पाडले जात होते, जे अमेरिकेने पाकिस्तानला दिले होते. एफ सिक्स्टीन लढाऊ विमान हे राफेल आणि सुखोईकडून पाडले जाणं हे अमेरिकन बाजारपेठेची चिंता वाढवणारं होतं, कारण उद्या सगळे देश एफ सिक्स्टीन ऐवजी फ्रान्सचं राफेल किंवा रशियाचे सुखोई विमान खरेदी करायला पुढे सरसावले असते. भारताने एकतर मध्यस्थी नाकारून तोंडावर पाडलं, दुसरं म्हणजे एफ सिक्स्टीन या विमानाचं मार्केटही कमी करून टाकलं, तिसरं मोदींची प्रतिमा या संपूर्ण संघर्षात donald trump यांच्यापेक्षाही ताकदवान नेताची सिद्ध होणार होती. चौथं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे चीन सारखाच एक देश आपल्या समोर उभा राहतोय हे ट्रम्प यांना स्पष्ट दिसू लागलंय. काही दिवसांपूर्वीच ट्रम्प यांनी टेरिफ वॉर सुरू केला. चीनमध्ये जगातले ऐंशी टक्के आयफोन तयार होतात, ज्यातून पन्नास लाख लोकांना रोजगार मिळतो. पण व्यापार युद्धामुळे ऍपल कंपनीने आपलं प्रोडक्शन भारतात हलवण्याचा निर्णय घेतलाय. चीन हा देश जगाचा निर्मिती हब बनलाय आणि इथूनच जगातली सर्वात मोठी निर्यात होते. चीनची ताकद एवढी वाढली की अमेरिका ही चीनला आज जुमानत नाही. भारताकडे ऍपल सारख्या कंपन्या गेल्या तर भारतही असंच आव्हान निर्माण करू शकतो, ही भीती donald trump यांच्या समोर आहे. त्यामुळे टिम कुक यांना फोन लावून भारतात निर्मिती करू नका हे सांगणं donald trump यांची असुरक्षित भावना दाखवतं. खरं तर ऍपलने अमेरिकेत फोन तयार केले तर एका आयफोनची किंमत सध्या जी एक लाख रुपये आहे ती अडीच लाखांवर जाऊ शकते, कारण अमेरिकेतली लेबर कॉस्ट ही प्रचंड मोठी आहे, त्यात निर्यात खर्च आणि त्यावरचं शुल्कही मोठं आहे. कोणत्याही कंपनीला हे न परवडणार आहे आणि त्यामुळे भारतातच ऍपलला आयफोन निर्मिती करावी लागणार आहे, कारण आपली एक ताकद आहे जी कुणाकडेही नाही. कधी कधी आपली लोकसंख्या जास्त असल्यामुळे अर्थव्यवस्थेवर भार पडतो असं आपण म्हणतो, पण जगात प्रभाव टाकायचा तर ही लोकसंख्या एक मोठं शस्त्र आहे. जगातला आयफोन खरेदी करणारं सर्वात मोठं मार्केट म्हणून चीन, दुसऱ्या क्रमांकावर अमेरिका आणि तिसऱ्या क्रमांकावर भारताकडे पाहिलं जातं. पण गेल्या काही वर्षात जगातली सर्वात वेगवान आयफोन खरेदी ही भारतात होते, ज्यामुळे कंपनीला इथे जास्त फायदा दिसतोय. donald trump आणि Narendra Modi यांनी आपली मैत्री जागतिक व्यासपीठावर दाखवली आणि त्याचा दोन्ही देशांनाही फायदा झाला. पण युद्धासारख्या संवेदनशील परिस्थितीचाही श्रेय घेण्याचा अप्रगल्भपणा दाखवून donald trump यांनी फक्त स्वतःच्याच नाही तर अमेरिकेच्याही सुपर पॉवर या प्रतिमेला धक्का लावलाय. donald trump यांच्या वागण्याविषयी तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.